आपल्या घरामध्ये खूप साऱ्या साड्या पडलेल्या असतात, त्या अशाच वेस्ट होतात, तर आपल्याला त्यांना वेस्ट करायचे नाही आहेत. आणि दुसरं म्हणजे आपले ड्रेसचे जे दुपट्टा असतात, आपण नवीन नवीन घेत असतो आणि दुपट्टा थोडाफार खराब झाला की तो आपण फेकून देतो. तर फेकून न देता किंवा पोछा मारण्यासाठी न घेता आपण त्यांचा काही उपयोग करणार आहोत. मी तुमच्यासोबत दोन उपाय शेअर करते, म्हणून हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. इथे मी माझ्या आजीची देखील साडी मी घरात आणलेली, त्याची मी का गोधडी वगैरे शिवणार होती, पण त्याचा देखील मला दुसरा उपयोग होणार होता, म्हणून मी गोधडी वगैरे काही शिवलेली नाही. आणि काही अशा साड्या असतात त्यांची लेस निघालेली असते, फॉल निघून जातो आणि त्या पडलेल्याच असतात, तर त्यांचा उपयोग काहीच होत नाही. तर त्यांचा उपयोग जर आपण असे डोअरमॅट करण्यासाठी किंवा एखादा काहीतरी नवीन आयटम करण्यासाठी जर उपयोगात येत असेल तर का करायचं नाही? तर अशा वस्तू आपण वेस्ट नाही करायच्या. आपला घरातला दुपट्टा देखील खूप कामात येतो, कधी-कधी त्याचा देखील आपल्याला वापर होतो. इथे माझावाला खूप जुना दुपट्टा पडलेला आहे, तुम्ही बघू शकता जुनाच आहे खूपच, म्हणजे याच्यावरचा ड्रेस तर खराब झाला पण दुपट्टा तसाच पडलेला आहे. आता याच्यावर मी वापर याचा करत नाही, तर याचा वापर मी आता दुसऱ्या कशासाठी तरी करणार आहे, ते तुम्ही नक्कीच बघणार. इथे आपल्याला शिवायचं देखील नाही, मशीनचा वापर देखील करायचा नाही आहे, आपल्याला इथे फक्त हाताचा आणि डोक्याचा वापर करायचा आहे. तर इथं एक मी उशी, मी सोप्याची जी उशी असते ना ती कुशन म्हणू शकतो, ती मी इथं घेतलेली आहे. तुम्ही स्क्रीनवरती बघत आहात अशा पद्धतीने आपण फोल्ड करून घेतलेली आहे आणि तिची घडी आपण घेतल्यानंतर तिला अशा पद्धतीने फक्त आपल्याला इथं एकाच गोष्टीची गरज लागणार आहे, ती म्हणजे रबरची. बघा तुम्ही, आपण हे चारी बाजूंनी त्याला चांगलं फोल्ड केल्यानंतर ते रबर पॅक करून घ्यायचं आहे आणि त्या दुपट्ट्याला लेस असल्यामुळे ते आकर्षित दिसणार आहे. असे तुमच्या घरामध्ये खूप सारे कपडे असतील, कपडे म्हणता नाही येणार, काठापदराच्या साड्या असतात आणि तुमच्या घरात जर सोफा असेल तर सोफ्याच्या वरती जे कुशन असतात त्यांना आपण असे कव्हर करू शकतो. कारण आता सगळीकडे ट्रेडिशनलची फॅशन चालू आहे, जे काठ आपलं असतं त्याचा आपण असा वापर केला तर एकदम भारी दिसेल. तुम्ही बघू शकता आपलं छान डिझायनर कव्हर तयार झालेलं आहे आणि हे फक्त एका रबरमुळे झालं आहे. तुम्ही बघू शकता, जर आपण कोणतीही शिलाई न मारता जर असं करू शकत असाल तर आपल्याला जुने झालेले कपडे फेकण्याची गरज पडणार नाही. आणि लहान मुलांच्या कपड्यांचं काय करायचं ते देखील मी व्हिडिओ अपलोड करणार आहे. जर तुम्हाला लहान मुलांचे कपडे खूप पडलेले असतात त्यांचं काय करायचं असा विचार येत असेल तर मला कमेंट करून नक्की सांगा. आणि दुसरं म्हणजे तुम्ही हा व्हिडिओ कुठून बघताय हे देखील मला कमेंट करा. आता इथे आपण साडीचा वापर करणार आहोत. ज्या माझ्याकडे ना साड्या होत्या, मग त्या साड्यांचं काय केलं मी अशा पद्धतीने त्याचे पूर्ण बारीक बारीक कट करून घेतलेले आहे आणि त्याचं असं आपण बंडल तयार करून घेतलेलं आहे. आणि जे आपलं डोअरमॅट बनवण्याच्या सुया असतात, त्या सुया आपण त्याला म्हणू शकतो किंवा तुम्ही त्याला स्टिक देखील म्हणू शकता. तर अशा पद्धतीने त्याला आपल्याला आधी गाठ बांधून घ्यायची आहे आणि गाठ बांधून घेतल्यानंतर एकावर एक आपल्याला अशी ती गाठी आपण तयार करतो ना, भरतकाम करतो तेव्हा ते गाठी तयार करतो, तशा पद्धतीने त्यांना गाठी द्यायच्या आहेत. गाठी दिल्यानंतर जसे आपण त्याला विणत जातो ना तसं ती तयार होत असते. तर आपल्याला थोडा वेळ लागणार आहे, पण जर ही डोअरमॅट तयार झाली, एवढी आकर्षित डोअरमॅट तयार होणार आहे खूपच. ही साडी माझ्याकडे ना पिंक कलरची होती आणि याला ना दोन साड्या मला लागलेल्या आहेत, ग्रीन कलरची आणि पिंक कलरची. त्यांना मी आधीच कट केलेलं, ते शूट नाही केलं म्हणून मी दाखवू शकत नाही, पण हे मी पूर्णपणे त्याचा बंडल तयार करून घेतलेला आहे आणि अशा पद्धतीने मी त्याला विणून घेतलेला आहे. याला थोडा वेळ लागतो, मला पण 2-3 दिवस लागलेले. आपण एकत्र नाही करू शकत म्हणून त्याला 2-3 दिवस लागतातच. पण ही डोअरमॅट तुम्ही 10, 15, 20 वर्ष जरी वापरणार तरीही खराब होत नाही. कारण अशी डोअरमॅट मी माझ्या मम्मीला बनवून दिली होती खूप दिवसापूर्वी, जेव्हा मी कॉलेजला वगैरे जात होती तेव्हा. तर तेव्हाची जी डोअरमॅट आहे त्याला आता 15-20 वर्ष होऊन गेले, पण ती जशीच्या तशी आहे. आपण कितीही धुतले तरी ती खराब होत नाही. तुम्ही कितीही फॅन्सी, कितीही शायनिंग मारण्यासाठी कलरचे तुम्ही आणा डोअरमॅट, पण ही जी डोअरमॅट आपण जी गुंफलेली असते, आपण स्वतःच्या हाताने तयार केलेली असते, ती खराब होतच नाही. आणि तिला तुम्ही वॉशेबल आहे, वॉशिंग मशीनमध्ये देखील तुम्ही 15च्या स्पीडने देखील तिला वॉश करू शकतात किंवा एखादा साबण असतो तो जरी कपडे म्हणजे आंघोळीचा जो साबण आहे त्याच्याने घासून जरी धुतली ना तरीसुद्धा पूर्णपणे क्लीन होऊन जाते. म्हणून आपल्याला याला धुण्याचा देखील प्रॉब्लेम येत नाही आणि ही एवढी टाईट बनते की सुटण्याचा तर प्रश्नच निर्माण होत नाही. अगदी पूर्णपणे खराब झाल्यानंतर तुम्ही फेकून देणार पण ती सुटणार नाही, एवढी ती टाईट झालेली असते. ही डोअरमॅट बनवायचं मला माझ्या मावशीच्या मुलीने शिकवलेलं, तर तुम्ही अशी देखील बनवू शकता. तुम्ही एखादं आपलं स्टेशनरीचे सामान जिथं वुलन वगैरे मिळतात ना तिथे तुम्ही डोअरमॅट बनवण्याच्या वुलन बनवायचे जर सुया जरी बोलले तरी तुम्हाला अशा 2 सुया भेटतील. इथे जी पिंक कलरची साडी होती ना ती पूर्णपणे संपली आहे आणि ग्रीन कलरची जी साडी आहे ती जॉईन केलेली आहे आणि दुसरा अजून एक दुपट्टा जॉईन केलेला आहे कारण ती पूर्ण नव्हती. आणि ही डोअरमॅट मला मोठी बनवायची होती, तुम्ही बघू शकता अशी मोठी ती तयार झालेली आहे. जर तुम्हाला फॅन्सी हवी असेल तर तुम्ही पाहुणे वगैरे तर तेव्हा फॅन्सी टाकू शकता, पण डेली तर तुम्हाला माहितीच आहे बाथरूमजवळ किती पाणी सांडलं जातं, तिथे आपण अशी ही डोअरमॅट माझ्या बाथरूमजवळ अजून देखील अशी डोअरमॅट आहे जी काहीही तिचा प्रॉब्लेम होत नाही, ती सटकत देखील नाही, ती टाईट असते, पाय व्यवस्थित पुसले जातात. आपण जर दुसरे आणलं ना ते तर 15 दिवस किंवा 1 महिना चांगली राहते आणि पूर्णपणे पाणी पाणी झालेलं असतं, पाणी सोचण्याची त्याच्यामध्ये ताकद नसते. पण ही डोअरमॅट जी आपण साड्यांची बनवलेली असते हिच्यामध्ये भरपूर ताकद असते पाणी सोचण्याची, म्हणून तुम्ही नक्कीच बनवून बघा आणि असा साड्यांचा वापर तुम्ही करू शकता. जर तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर सबस्क्राईब केल्याशिवाय जाऊ नका. पुन्हा भेटूया. चॅनलवरती जाऊन तुम्ही पुढचे व्हिडिओ बघू शकता. तोपर्यंत बाय बाय.